नमस्कार, सेविका आणि मदतनीस ताईंसाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही असं पाहिलं असेल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये प्रोत्साहन भत्ता मिळण्यास सुरू झाले आहेत, तर काही सेविका आणि मदतनीस ताईंना अजूनपर्यंत प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. असं मी मला भरपूर कमेंट आले की आम्हाला आमच्या जिल्ह्या तालुक्यामध्ये अजूनपर्यंत एक रुपयेसुद्धा आमच्या प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही, असं सुद्धा कमेंट येत आहेत. आणि काही महिला तर असे मला कमेंट करताय की प्रोत्साहन भत्ता अजून मिळण्यास सुरू झाले नाही असं सांगताय. तर तसं नाही ताईंनो, सर्वांना प्रोत्साहन भत्ता मिळण्यास सुरू झाले आहेत आणि काही जिल्ह्यामध्ये सर्व जिल्ह्यावाईज या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता दिला जात आहेत आणि आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा प्रोत्साहन भत्ता देणे सुरू आहेत. तर बघा, आपल्याला जर चौकशी करायचं असेल प्रोत्साहन भत्ता मिळणे सुरू आहे का, तर आपल्याला महिला बालविकास विभाग कार्यालयामध्ये त्या ठिकाणी भेट द्यायचं आहे आणि त्या ठिकाणी सर्व इन्क्वायरी करून घ्यायचं आहे. आणि जर तुमचं त्या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता मिळणे सुरू झाले असेल आणि तुम्हाला जर आला नस आलाच नसेल तर त्यांना तुम्ही रिझनसुद्धा विचारू शकता. जर काही रिझन असेल आणि नंतर रिझन ते सांगत नसेल तर आपल्याला डायरेक्ट जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं आणि त्या ठिकाणी आपल्याला सर्व विचारायचं. हे जर विचारून आपल्याला तिथे आपल्याला सॅटिस्फाय होत नसेल तर आपल्याला मी मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर ज्या सेविकांना प्रोत्साहन भत्ता मिळाला आहे आणि कमी मिळाला असेल तर अर्ज कसं लिहायचं तेही व्हिडिओ मी ऑलरेडी या चॅनलवरती अपलोड करून ठेवला आहे. आणि ज्या ताईंना अजूनपर्यंत प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही त्यांच्यासाठीसुद्धा व्हिडिओ अपलोड केले आणि ते अर्ज कसं लिहायचं तेही अर्ज मी तो व्हिडिओ अपलोड करून ठेवला आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे, त्या ठिकाणी लिंक दिली असेल त्या लिंकवरती क्लिक करायचं आणि तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता अर्ज कुठून डाउनलोड करायचं तर बघा, अर्ज मी जो व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले तसंच तुम्ही एका पेजवरती रायटिंग करून घ्यायचं आहे. तसं रायटिंग करून तुम्ही तुमचं कार्यालय असेल तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला जमा करायचं असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जमा करू शकतात. तर ही प्रोसेस आहे आणि हे सर्वांना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहेत आणि कमी जास्त होत आहे. तर बघा, तुम्ही जे पोषण ट्रॅकरमध्ये काम करताय, पोषण ट्रॅकरवरती काम करताना वेळेवर त्या ठिकाणी सबमिट होत आहे किंवा आपलं जे डाटा आपण काम करतो ते लेट त्या ठिकाणी अपडेट होत आहे ते सुद्धा तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. कारण आपण जे ऑनलाईन काम करतो आहे पोषण ट्रॅकरवरती आणि आपल्याकडे ऑफलाईन डाटा कुठलाही आपल्याकडे प्रूफ नाही. तर बघा ताईंनो, तुम्ही जर काम करत असाल पोषण ट्रॅकरवरती तर तुम्ही ऑफलाईनसुद्धा तुम्ही रेकॉर्ड ठेवा आणि जर तुम्ही जे लोकांचं काम केलं आहे, जे लाभार्थी आहे, लाभार्थ्यांचं जेवढं काम केलं असेल तेवढं तुम्ही ऑफलाईनसुद्धा रेकॉर्ड ठेवा, कारण तुमच्यासाठी आहे. बघा, जर तुम्ही नाही ठेवलं तर तुम्ही या पद्धतीने तुम्हाला कमी जास्त प्रोत्साहन भत्ता मिळाला तर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हालाच तोटा होणार आहे. तर आपल्याला जर पूर्ण पैसे मिळवून घ्यायचं आहे तर आपल्याला ऑफलाईनसुद्धा रेकॉर्ड ठेवायचं आहे. ऑफलाईन रेकॉर्ड ठेवल्यानंतर आपल्याला ते महिला बालविकास विभाग कार्यालयामध्ये आपण सबमिट करू शकतो की एवढं मी काम केलं आणि ऑफलाईनसुद्धा आहे माझ्याकडे, असं आपण प्रूफ दाखवू शकतो. तर आपल्याला हे सर्व रेकॉर्ड ठेवायचं आहे. आणि आता नवीन अपडेट आलं आहे एकोणतीस पॉईंट नऊ असं काहीतरी अपडेट झालेत पोषण ट्रॅकर. आता पोषण ट्रॅकरमध्ये अपडेट झाल्यानंतर त्या ठिकाणी तीन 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 वर्ष वयोगटातील मुलांचं फोटो त्या ठिकाणी कॅप्चर काढण्यासाठी त्या ठिकाणी अपग्रेड आला आहे. तर तुम्ही ते प्रोसेस कसे करायचं आणि त्याची सर्व डिटेल तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिला असेल, बट तुम्ही यूट्यूब पाहिले असेल बट त्या आवृत्तीमध्ये ज्या पोषण ट्रॅकरमध्ये अपडेट दिलं असेल तर त्याची नोटीससुद्धा काढली असेल की आपल्याला त्याच्यात प्रोसेससुद्धा दाखवली असेल नोटीसमध्ये की कसं करायचं आणि तीन तीन ते वयोगटात तीन वर्ष वयोगटातील मुलांचं फोटो कसे कॅप्चर काढायचं आणि कसं त्या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांचं त्या ठिकाणी फोटो सेव्ह करता येईल, हे सर्व डिटेल तुम्ही त्या ठिकाणी बघू शकतात. तर ताईंनो, सर्वांना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे, असं नाही की कोणाला मिळणार नाही कोणाला असं मिळेल असं नाही. ताईंनो, सर्वांना प्रोत्साहन भत्ता मिळणार, बट जेवढं तुम्ही काम केलं असेल, आपण मागच्या व्हिडिओमध्येही पाहिलं होतं आपण कोणतं काम किती टक्के केल्यानंतर आपल्याला किती टक्के आप काम केल्यानंतर आपल्याला हा प्रोत्साहन भत्ता भत्ता मिळणार आहेत. आणि एकूण सात त्या ठिकाणी क्रायटेरिया देण्यात आलं होतं, ते सात क्रायटेरिया तुम्ही जर कंप्लीट केलं असेल तर तुम्हाला शंभर टक्के तुमचं काम झालं आहे आणि तुम्हाला शंभर टक्के प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. सेविका आणि मदतनीस ताईंचं तिथे डिफरन्स आहे, मदतनीस ताईंचं जास्त आहे प्रोत्साहन भत्ता आणि सेविका ताईंचं कमी आहे. आता हे टक्केवारीनुसार आहे. जर तुम्ही जेवढं ज्या कामाला जेवढं जेवढं पर्सेंटेज काम केलं असेल त्या पर्सेंटेज वाईज तुमचं त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन केलं जाणार आणि कॅल्क्युलेशननुसारच तुम्हाला ते प्रोत्साहन भत्ता दिले जाणार आहेत. सर्वांना ब प्रोत्साहन भत्ता मिळणार आहेत. आणि जर काही तुम्हाला क्वेश्चन विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता आणि किंवा तुम्हाला आणखी काही नवीन अपडेट हवं असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी जसं अपडेट आलं की लगेच या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जसं मी व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन दिसेल. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.